नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, एस डी पब्लिकेशन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत थोडक्यात पण महत्त्वाचे ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद यावरती परीक्षेमध्ये विचारले जाणारे संभाव्य आणि महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओतील पहिला प्रश्न आहे की ग्रामपंचायतीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? तर ग्रामपंचायतीचा प्रशासकीय प्रमुख हा ग्रामसेवक असतो, लक्षात ठेवायचा आहे, परीक्षेमध्ये येणारा प्रश्न आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की ग्रामपंचायतीचा वास्तव कार्यकारी प्रमुख कोण असतो? तर ते सरपंच असतात विद्यार्थी मित्रांनो, की ग्रामपंचायतीचा वास्तव कार्यकारी प्रमुख हे सरपंच असतात. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे की ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो? तर ग्रामपंचायतीचा सचिव हा ग्रामसेवक हाच असतो. ग्रामसेवक ग्रामसेवक हाच ग्रामपंचायतीचा सचिव असतो आणि प्रशासकीय प्रमुख देखील ग्रामसेवकच असतो. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे की ग्रामसभेचे अध्यक्षस्थान कोण भूषवित असते? तर ग्रामसभेचे अध्यक्षस्थान हे सरपंच सरपंच भूषवित असतात. त्यानंतर पुढील प्रश्न आहे की सरपंचाच्या अनुपस्थित, तर या ठिकाणी आपण बघितले आहे की ग्रामसभेचे अध्यक्षस्थान हे सरपंच भूषवित असतात, परंतु जर ग्रामसभेमध्ये सरपंच हे अनुपस्थित असल्यास ते तर ते अध्यक्षस्थान कोण भूषवित असते? तर उपसरपंच ते पद भूषवित असते. उपसरपंच उपसरपंच हे सरपंचाच्या अनुपस्थितीमध्ये ग्रामसभेचे अध्यक्षस्थान भूषवित असतात. या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, कन्फ्यूज करणारे प्रश्न आहेत. त्यानंतरचा सहा नंबरचा पुढील प्रश्न आहे की पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? तर पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख हा गट विकास अधिकारी असतो. कोण असतं? तर गट विकास गट विकास अधिकारी गट विकास अधिकारी हे पंचायत समितीच्या प्रशासकीय प्रमुख असतात. तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो की गट विकास अधिकारीला काय म्हणतात? तर बी डी ओ असे म्हणतात, बी डी ओ. तर या ठिकाणी बी डी ओचा फुल फॉर्म देखील तुम्हाला माहिती पाहिजे. तर ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर हे बी डी ओचा फुल फॉर्म आहे आणि त्यालाच मराठीमध्ये काय म्हणतात? तर गट विकास अधिकारी असे म्हणतात. आणि ते कोण आहे? तर पंचायत समितीचे प्रशासकीय प्रमुख आहेत गट विकास अधिकारी बी डी ओ. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे पंचायत समितीचे वास्तव कार्यकारी प्रमुख कोण असतात? तर या ठिकाणी या प्रश्नाचे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो सभापती. कोण असतात? तर सभापती हे पंचायत समितीचे वास्तव कार्यकारी प्रमुख असतात. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे की पंचायत समितीचे सचिव. तर पंचायत समितीचे सचिव हे गट विकास अधिकारी हेच असतात. कोण असतात? तर गट विकास अधिकारी. गट विकास अधिकारी हे पंचायत समितीचे सचिव असतात. या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, तुम्हाला कन्फ्यूज व्हायला नकोत बी डी ओ आणि सी ई ओमध्ये. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, पंचायत समितीच्या स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव कोण असतो? लक्षात ठेवायचं आहे की पंचायत समितीच्या स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव कोण असतो? तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी देखील लक्षात ठेवायचं आहे गट विकास अधिकारी हेच पंचायत समितीच्या स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव असतो. तर या ठिकाणी लिहायचं आहे गट विकास अधिकारी. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे सरपंच समितीचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे सरपंच समितीचे पदसिद्ध अध्यक्ष हे पंचायत समितीचे उपसभापती. कोण? तर पंचायत, इथे लिहूयात पंचायत, पंचायत समितीचे उपसभापती, उप उपसभापती हे सरपंच समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे की पंचायत समितीचे उपसभापती हे सरपंच समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की सरपंच समितीचे पदसिद्ध सचिव कोण असतात? तर सरपंच समितीचे पदसिद्ध सचिव हे विस्तार अधिकारी असतात. कोण असतात? तर विस्तार अधिकारी, विस्तार अधिकारी हे सरपंच समितीचे पदसिद्ध सचिव असतात. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे सभापती आहे सरपंच समितीचे पदसिद्ध सचिव हे पंचायत समितीचे उपसभापती असतात. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे की जिल्हा परिषदेचे प्रशासकीय प्रमुख कोण असतात? तर जिल्हा परिष-, परिषदेचे प्रशासकीय प्रमुख हे सी ई ओ असतात. तर जिल्हा परिषदेचे प्रशासकीय प्रमुख कोण असतात विद्यार्थी मित्रांनो? तर मुख्य कार्यकारी अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी हे जिल्हा परिषदेचे प्रशासकीय प्रमुख असतात. आणि याला काय म्हणतात विद्यार्थी मित्रांनो यांना? तर यांना म्हणतात सी ई ओ, यांना सी ई ओ असे म्हणतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की जिल्हा परिषदेचे वास्तू कार्यकारी प्रमुख कोण असतात? तर या ठिकाणी प्रश्न नीट बघायचा आहे की जिल्हा परिषदेचे वास्तू कार्यकारी प्रमुख हे जिल्हा परिषद अध्यक्ष असतात. कोण असतात? तर जिल्हा परिषद अध्यक्ष हे जिल्हा परिषदेचे वास्तू कार्यकारी प्रमुख असतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की जिल्हा परिषदेचे पदसिद्ध सचिव कोण असतात? तर जिल्हा परिषदेचे पदसिद्ध सचिव हे डेप्युटी सी ई ओ असतात. कोण असतात? तर डेप्युटी सी ई ओ म्हणजेच काय? तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच डेप्युटी सी ई ओ असे म्हणतात. तर सी ई ओचा फुल फॉर्म काय आहे? तर चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की जिल्हा परिषद स्थायी समिती पदसिद्ध अध्यक्ष कोण आहे? तर जिल्हा परिषदेचे स्थायी समिती पदसिद्ध अध्यक्ष कोण आहे विद्यार्थी मित्रांनो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे जिल्हा परिषद अध्यक्ष. कोण आहे? तर जिल्हा परिषद अध्यक्ष हे जिल्हा परिषद स्थायी समितीचे पदसिद्ध अध्यक्ष हे कोण असतात? तर जिल्हा परिषद अध्यक्ष असतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की जिल्हा परिषद स्थायी समिती पदसिद्ध सचिव. या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथे अध्यक्ष आहे स्थायी समितीचे आणि या ठिकाणी सचिव विचारलेला आहे. कन्फ्यूज व्हायचे नाही विद्यार्थी मित्रांनो, पर-, परीक्षेमध्ये प्रश्न नीट वाचायचा आहे, कारण अशा सिली मिस्टेक्समुळे तुमचे एक दोन मार्क्सने रिझल्ट कटत असतो. तर त्यामुळे परीक्षेमध्ये प्रश्न नीट वाचायचा आहे आणि उत्तरसुद्धा व्यवस्थित द्यायचे आहे. तर जिल्हा परिषद स्थायी समितीचे पदसिद्ध सचिव कोण आहे विद्यार्थी मित्रांनो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे डेप्युटी सी ई ओ. या ठिकाणी लिहूयात आपण डेप्युटी सी ई ओ म्हणजेच काय? तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी. त्यानंतरचा सतरा नंबरचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा आमसभेचे अध्यक्ष कोण असतात? तर जिल्हा आमसभेचे अध्यक्ष हे पालकमंत्री असतात. त्या जिल्ह्याचे पालकमंत्री हे जिल्हा आमसभेचे अध्यक्ष असतात, लक्षात ठेवायचं आहे. आणि त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की जिल्हा आमसभेचे सचिव. या ठिकाणी अध्यक्ष आणि सचिवमध्ये कन्फ्युजन करायचे नाही. जिल्हा आमसभेचे सचिव कोण असतात विद्यार्थी मित्रांनो? त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे जिल्हा आमसभेचे सचिव असतात.
तर इथपर्यंत क्लिअर झाले विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती कशी वाटत आहे विद्यार्थी मित्रांनो, ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता आणि तुम्हाला अजून कुठल्या टॉपिक्सवरती व्हिडिओ पाहिजे आहे ते सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा नियोजन व विकास मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? तर जिल्हा नियोजन व विकास मंडळाचे अध्यक्ष हे त्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतात. लक्षात ठेवायचं आहे, पालकमंत्री हे जिल्हा नियोजन व विकास मंडळाचे अध्यक्ष असतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की जिल्हा नियोजन व विकास मंडळाचे सचिव कोण आहेत? तर जिल्हा नियोजन व विकास मंडळाचे सचिव हे जिल्हाधिकारी आहेत. जिल्हा नियोजन व विकास मंडळाचे सचिव हे जिल्हाधिकारी. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की जिल्हा नियोजन व विकास मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? तर पालकमंत्री असतात आणि जिल्हा नियोजन व विकास मंडळाचे सचिव हे जिल्हाधिकारी असतात. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो कन्फ्यूज व्हायचे नाही आहेत, कारण की आपण आताच बघितले आहे की जिल्हा आमसभेचे अध्यक्ष हे पालकमंत्रीच असतात, जिल्हा आमसभेचे अध्यक्ष हे पालकमंत्री असतात आणि जिल्हा आमसभेचे सचिव हे जिल्हाधिकारी असतात. या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की नगरपालिकेचे प्रशासकीय प्रमुख कोण असतात? तर नगरपालिकेचे प्रशासकीय प्रमुख हे मुख्याधिकारी असतात. कोण असतात? तर मुख्याधिकारी. मुख्याधिकारी हे नगरपालिकेचे प्रशासकीय प्रमुख असतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की नगरपालिकेचे वास्तव कार्यकारी प्रमुख कोण असतात? नगरपालिकेचे वास्तव कार्यकारी या ठिकाणी प्रशासकीय प्रमुख कोण आहे? तर मुख्याधिकारी आहेत. आणि वास्तव कार्यकारी प्रमुख कोण आहे विद्यार्थी मित्रांनो? तर नगराध्यक्ष. कोण आहे? तर नगराध्यक्ष हे नगरपालिकेचे वास्तव कार्यकारी प्रमुख असतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की नगरपालिकेचे पदसिद्ध सचिव कोण असतात? तर नगरपालिकेचे पदसिद्ध सचिव हे मुख्याधिकारी हेच असतात. कोण असतात? तर मुख्याधिकारी हे नगरपालिकेचे पदसिद्ध सचिव असतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की महानगरपालिकेचे प्रशासकीय प्रमुख. या ठिकाणी आपण काय बघितले आहे विद्यार्थी मित्रांनो? या ठिकाणी नगरपालिका आपण बघितले आहे. आता आपण महानगरपालिकेबद्दल माहिती बघणार आहोत. तर महानगरपालिकेचे प्रशासकीय प्रमुख कोण असतात विद्यार्थी मित्रांनो? तर आयुक्त असतात. कोण असतात? तर आयुक्त हे महानगरपालिकेचे प्रशासकीय प्रमुख असतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की महानगरपालिकेचे वास्तव कार्यकारी प्रमुख कोण असतात? तर महानगरपालिकेचे वास्तव कार्यकारी प्रमुख हे महापौर असतात, त्या जिल्ह्याचे महापौर.
त्या जिल्ह्याचे महापौर हे महानगरपालिकेचे वास्तव कार्यकारी प्रमुख असतात. आणि या व्हिडिओतील शेवटचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो की महानगरपालिकेचे सचिव कोण असतात? तर महानगरपालिकेचा सचिव कोण असतो विद्यार्थी मित्रांनो? तर आयुक्त हाच महानगरपालिकेचा सचिव देखील असतो आणि प्रशासकीय प्रमुख देखील आयुक्त हाच असतो. आणि महानगरपालिकेचे प्रमुख कार्यकारी प्रमुख कोण असतात विद्यार्थी मित्रांनो? तर त्या जिल्ह्याचे महापौर हे महानगरपालिकेचे वास्तव कार्यकारी प्रमुख असतात. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुमच्यासाठी परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची आणि अचूक ठरत असेल तर एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसह.